बातमी आहे चित्रपट सृष्टीतील महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांचा जीवन प्रवास आता मोठ्या पडद्यावर झळकणार असून महात्मा ज्योतिराव फुले यांच्या संघर्षमयी जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट पाच जानेवारीला सर्वत्र प्रदर्शित होत आहे. या संदर्भात आज सत्तावीस डिसेंबर रोजी BULDHANA अर्बन रेसिडेन्सी येथे आयोजित पत्रकार परिषदेतील सुनील शेळके यांनी ही माहिती दिली आहे. यावेळी महात्मा फुले यांची प्रमुख भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेते संदीप कुलकर्णी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सुनील शेळके यांनी सांगितले की महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचा धगधगता जीवन प्रवास या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळणार आहे. महात्मा फुलेंची भूमिका अभिनेते संदीप कुलकर्णी साकारत असून सावित्रीबाईंच्या भूमिकेत राजश्री देशपांडे या दिसणार आहेत. संदीप कुलकर्णी यांना याआधी डोंबिवली फास्ट व श्वास या दोन चित्र मराठी चित्रपटांसाठी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळाले होते. हा चित्रपट प्रदर्शित होण्या अगोदरच या चित्रपटाला बेस्ट ऑटोग्राफीचे दोन आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले व जर्मनीचा नामांकित असा बेस्ट डायरेक्टरचा पुरस्कार देखील दिग्दर्शकाला मिळाला आहे. असे बरेच पुरस्कार या सिनेमाला प्रदर्शनापूर्वीच मिळाले आहेत. निलेश जमळकर यांनी या चित्रपटाची कथा लिहिली असून त्यांनी स्वतः या चित्रपटाचे दिग्दर्शन सुद्धा केले आहे.